चंद्रपूरमधल्या काँग्रेसच्या एका पदाधिकाऱ्याला 12 वर्षांच्या शाळकरी मुलीवरती अत्याचार केल्याप्रकरणी अटक झालेली आहे. कोरपनामधल्या खासगी कॉन्व्हेंट शाळेमधला हा सगळा धक्कादायक प्रकार आहे आणि यामधला नराधम आरोपी अमोल लोडे हा शिक्षक आणि युवक काँग्रेसचा कोरपना शहराध्यक्ष सुद्धा आहे. या संतापजनक घटनेच्या नंतर त्याला अकोल्यामधून बेड्या ठोकण्यात आल्या आणि काँग्रेसनं त्याची पदावरून हकालपट्टी केली आहे. उन्हाळ्यामध्ये जादा तास घेण्याच्या बहाण्यानं त्यानं पीडित मुलीला शाळेमध्ये बोलावलं आणि अत्याचार केले. यानंतर आई वडिलांना जीवे मारण्याची धमकी सुद्धा त्याने दिली. पीडित मुलीनं मैत्रिणीला माहिती दिल्याच्या नंतर हा सगळा घृणास्पद प्रकार उघडकीस आलेला आहे. लोडेच्या विरोधामध्ये पॉक्सोच्या अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. यातल्या पीडितांची संख्या वाढण्याची भीती सुद्धा व्यक्त होती आहे. लाडक्या बहिणींना पैसे नकोत पण सुरक्षा द्या अशी मागणी करणाऱ्या काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यानंच हा प्रकार केलाय, त्यामुळे खळबळ उडाली आहे. लोडे असो अथवा बिहार, महिला सुरक्षेच्या कितीही गप्पा मारल्या जात असल्या तरी राजकारणामध्ये महिलांबद्दलची मानसिकता नेमकी काय आहे या घटनांवरून आता दिसून येत आहे.
नमस्कार. काल संध्याकाळी पीडित आणि पीडितच्या आई कोरपना पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करायच्या आल्या होता आणि ते सांगितलं होता की मे महिन्यामध्ये त्यांच्यावर काही अत्याचार झाला म्हणून आणि आरोपी त्यांचा अध्यापक आहे. काही प्रायव्हेट जे ट्युशन घेत असताना संडे, काही रविवारी आहे, डेट सांगता येत नाही आता, आणि या रविवारीच्या दिवशी मे महिने में ते त्यांनी त्यांच्यावर बलात्कार केलेला आहे आणि त्यांना धमकी पण दिलेली आहे की बाहेर बोलू नका म्हणून, त्यांच्या आई वडिलांना बोलू नका म्हणून. तो त्यांच्या कंप्लेंट लगेच घेतलेला आहे आम्ही आणि त्यानंतर आम्ही पीडित मुलगीला आम्ही मेडिकल तपासणीसाठी आम्ही चंद्रपूर सिटी हॉस्पिटलला भरती केलेले आहे. त्यांच्या मेडिकल आता संपलेलं आहे आणि ते पण हॉस्पिटलमध्ये आहे. तो त्या अनुषंगाने आम्ही कंप्लेंट दखल घेऊन FIR दाखल केलेला आहे. लगेच आमच्या क्राईम ब्रांच टीम ज्यावेळी कंप्लेंट आला आणि कंप्लेनंट आला आमचे पोलीस स्टेशन, लगेच आमच्या टीम रवाना झालेला आहे. जे गोपनीय माहिती आणि तांत्रिक माहितीनुसार आम्ही रवाना केलेला आहे आणि रात्री आम्ही अकोलामध्ये मेन आरोपी अमोल लोडे म्हणून अध्यापक आहे, त्यांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांना आता आम्ही चंद्रपूरला घेऊन आला आणि तपास अधिकाऱ्याला ताब्यात दिलेला आहे. आम्ही अटक करून आणि पुढचा तपास सुरू करणार आहे.
तर या प्रकरणात पीडित मुलींची संख्या अजून वाढण्याची शक्यता आहे का? सध्या काय माहिती?
सध्या तक्रारमध्ये काही निष्पन्न झालेलं नाहीये, फक्त एकच पीडित दिसत आहे. बट बाकी हा आरोपी कोणाच्या विरुद्ध अत्याचार केलेला आहे आणि अजून कोणी आरोपी आहे का, त्यांच्या निष्पन्न होण्याच्या मेनली तपास आता प्राथमिक स्टेजवर आहे. तो तपासमध्ये निष्पन्न होण्यानंतर आम्ही कारवाई करतो.